तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज तुम्हाला दाखवणार आहे आळूची भाजी. वृषाली, कुठं लावली आळूची भाजी तो?
तिथं.
हां, कोण कोण लावले? तो लावले का आईनं?
आई ना.
आईनं लावले का? चल बरं दाखव चल. तर बघा मित्रांनो, आळूची भाजी दाखवायला वृषालीसोबत चालू आहे. तर ही अशी, हां बस बस, ही आहे का?
हा.
तर बघा ही मित्रांनो आळूची भाजी. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ही आळूची भाजी.
एक पान.
आता ही भाजी वृषाली आज शिजवशाल का तुम्ही?
हा.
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 आज शिजवशाल ना?
हा.
तर मित्रांनो ही आळूची भाजी आज वृषाली खुडते भाजी, मग जाऊ शिजवायला नाही का?
अशी नाही खुडते.
मग कशी खुश इळा कापा, इळा लागत आहे का?
इळा ना का? हा.
एक तर पान खुडून दाखव ना. तर बघा मित्रांनो, ही वृषाली म्हणते का इळ्याना कापायला लागेल त्याच्यामुळे. आणि हा, तर आता आम्ही थोड्या वेळानं विळा घेऊन येतो आणि ही भाजी शिजवायला घेऊन जातो. आणि कशा प्रकारे शिजवतात ते सर्व काही सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. मित्रांनो आळूची भाजी काढली, आता घरात जातो आणि घरात गेल्यानंतर तर कशा प्रकारे शिजवतात ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. वृषाली मस्त खुश आहे एकदम. वृषाली चल कशी शिजवतात दाखव शिजून. तर चला मित्रांनो, घरात गेल्यानंतर आता आईकडं भाजी देऊन ही कशा प्रकारे शिजवतात. तर चला मित्रांनो, आज वृषाली आणि आई काय करते पाहू, त्यांना विचारून काय चाललंय वृषालीचं नाही. वृषाली काय करते ग?
आळूची भाजी.
ह्याची आळूची येते का तुला?
आळूची. हा. हा.
तर बघा मित्रांनो, ही आळूची भाजी, तर ही एकदम शरीराला आरोग्यदायक आहे. तर आता बघा इथं आई, काय चाललंय तुला या?
भाजी करते बाबा.
कायची भाजी?
आळूची.
हा, ही म्हणजे काय फायदा होता हिच्याबद्दल?
तिच्यात मध्ये आजार माजार येत नाही.
हा.
काही आजारी होत नाही. ह्या चांगला खाना जुन्या माणसांचा, बिनखताचा.
हा, म्हणजे की पावसाळ्यातच राहते का फक्त?
हा, उन्हाळ्यातही राहते. पाणी असला का तिथं आळवडी पशी गेला का मग उन्हाळ्यातही राहते, मरत नाही ती.
हा हा का?
हम्म.
मग ह्या काय पाना बिना देऊन घ्या लागत आहेत का कसे करायला?
मग कुठून आणली का मग देऊन पाण्यानं अशी पुसून घ्यायची फडक्याना.
हा.
आणि मग त्याच्यात मग
ह्या काय लावित आहे तू? त्या काय लावी सुटले? कायचा पीठ आहे त्या?
त्या हरभऱ्याच्या डाळीचा.
हरभऱ्याच्या डाळीच्या का?
हा, हरभऱ्याच्या डाळीचा पिठाने.
वृषाली तुला येत आहे का नाही हे आळूची ह्या पातळ वाळता?
काय? हा.
हा, दाखव बरं वळून दाखव ना एक पातळ वळून. मग आता हे टोपाचं कसं शिजत घालायला लागेल काय?
हा, पाणी ठेवायचा, अंदान ठेवायचा.
हा.
अरे बाप्पा, मग त्याच्यामध्ये टोप ठेवायचा आणि वरून झाकण ठेवला का एक दोन वाफा शिजली भाजी.
हा का?
मग आपल्याला आवडेल तशी करायची.
अजून एक.
पातोडही खायचं नाही तर मग तवे गरम करायची कांदा टाकून
हा हा.
आले थांब.
आणि खायची.
मग म्हणजे चव कशी राहते याची बा तरी?
नाही.
चव अशा भाजीसारखी चवच नाही.
हा का?
परत तळून घ्यायची.
आता हे शिजले आता.
याच्यात तेल टाकायचा डबल टोपामध्ये.
हा, हे आता टोपात, ह्या टोपात शिजवायची.
हा हा, या टोपात दुसरा अंदान ठेवलाय ना, दुसऱ्या मोठ्या टोपात अंदान ठेवलाय, त्याच्यात हा टोपशी ठेवायची.
हा हा हा,
आणि मग
ह्या टोपशीत का डायरेक्ट या टोपात?
हा हा, आंदणामध्ये आंदणामध्ये
तर बघा मित्रांनो, हे आंदण ठेवलाय या टोपामध्ये डायरेक्ट. ही हा टोप ठेवावा लागेल का?
वपानाच. हा, वपानाच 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 भाजी होते ही.
वापनच. हा हा. तर बघा मित्रांनो, इकडे भाजी करते तर वृषाली, वृषाली तर थांबतो. वृषाली, तुला येते का भाजी?
हा.
पहा वृषाली पण कशी भाजी ओळून राहिले. पातळ ओळीते का? दाखव ओळून एकदा, वळून दाखव सगळा पातळ. हा, तर बघा मित्रांनो, वृषाली, ऋषालला पण आई वृषालला येत आहे का वळता?
मग दाखवून दिली ना म्या.
आणि इकडून गडी मारी जाय ना तिकडे.
हा ना.
काय?
हा,
अशी एवढ्याच गडी मार ना, एवढ्याच अशी
म्हणजे हुशार होईल मै वृषाली.
अशी मार तिकडून एक.
कवाय मी नसले तरी मोठी झाली का अजून 2-3 वर्ष ना स्वतः करी जाईल ती.
हा हा
त्या पानाच्या खाल्ले बाजू राहते ना पप्प्या, ते अशी सोलायची.
हा, तर ही खालची बाजू आहे का?
हा,
हिचा पण फायदा होतोय का?
हा,
हिचा फायदा आहे, फक्त एवढीच वस्तू बिन पाणी शिजते, अशी एकही
हा,
बिन पाण्याची.
बिन पाण्याची
वस्तू नाही.
हा,
हा, एकही वस्तू नाही, एकही भाजी नाही.
म्हणजे एकही भाजी नाही.
तुला पाणी टाकायचं असं सोलून टाकायचा, मग असं पीस करायचं.
हा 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 हा
तर ही तुम्ही आळीम खायला का नाही रानातली किंवा सत्तार म्हणतात तेल सत्तार, एकदम तशी चव राहते याच्यावानी.
हा हा का?
हा, आता परत टाकायचा, मिठी मिठी टाकायची आणि तांब्याला काय तर असं वाटायचं,
हा
दे बाबा इकडे दे तसा.
एकदम खिमा होतो भारी.
हा का?
बस.
तर बघा मित्रांनो, या देठांचा म्हणजे हे जे पानांच्या खालचे देठ आहेत, या देठांचा पण भाजी होती. तर ही पण चवदार बिना पाण्याची चवदार भाजी तव्यावर करतात का?
हा.
तव्यावर करावं लागते. आणि हा वृषाली, आता वृषाली तू झाला का तुला?
अरे खाली
तर बघू शकता मित्रांनो, हे आळवड, आळवड म्हणतात ना आई?
हा.
आळूची भाजी म्हणत्यात, आळूवडीची म्हणत्यात.
आळूची भाजी. हा, अशा प्रकारे आळूची भाजी करतात. आणि ह्या आई खजवते ना म्हणतात,
नाही, जे एकाच्या हाताना खजवते, एकाच्या हाताना नाही.
ते आता नाही खजवत का?
माझ्या हाताना नाही, माझ्या हाताना लगेच उकडते.
हा का?
हा,
तर मित्रांनो, कोणी ही भाजी करू शकत नाही, कारण एका एकाच्या हाताने खजवते त्याच्या.
कशी शिजवली तरी तरी खजवतेच.
हा का?
हा, आणि एकाच्या हाताना म्हणजे खजवतच नाही.
हा हा, म्हणजे आजार बिजार काही होत नाही या भाजीने, आयुर्वेदिक आहे.
नाही नाही नाही. मग इथं खावाच आयुष्य, ही भाजी खावा.
हा हा, आयुष्यात आयुष्यात एकदा जन्माला आल्यानंतर एकदा तरी खावा नाही का?
मग खावा.
वृषाल, काय करते तू त्या कायला?
हा,
तुला माहिती आहे का त्याची भाजी कशी करतात? हा
ह्या गाड्या उभ्या राहत्या, ती कशी ते जेली माहिती नाही, त्या कशी आपल्या इकडं लगेच उभे राहून आणि खुडून नेऊ लगेच गागत्यात मला, आजी भाजी आहे का आम्हाला पण द्या.
हा, हे हा हा
मग म्हणायची या न्या कुठून तुम्हाला देते कुठून.
हा ना,
मग अशी आली त्या गाड्यांवाली.
नेले का त्याने?
पकिले दिली.
ए ए देखो.
मला नी आहे भाजी संगीची दिरण जाव.
त्या कोण होते?
ये देखो. हाँ.
तर बघा मित्रांनो, आता हे चुलीवर घालायला लागेल ना?
हा.
असाच टोप.
असाच टोप आता हे असा बाय.
ठेवू बरं.
ऐसा ऐसा.
हे बाय असा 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 ठेवायचा.
तसा. हा हा हा, त्याच्यावर झाकण ठेवायला लागेल.
आणि याच्यावर झाकण ठेवायचा.
ते आपाप शिजून जातील का?
आपाप आंदणा ना निक्या वाफाना शिजते.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे टोपात टोप ठेवायला लागतोय आणि अशा प्रकारे ही आळूची भाजी शिजवली जाते.
अरे मला बी टाकू. मी हात होत ना, मी हात
तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आळूची भाजी
सांडू नको. याच्यात बुडव ना आंधी.
नाही झालं.
कशा प्रकारे शिजवतात ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
सांडू नको तिकडं होई बाहेर परत.